गोवा ऑनलाईन सेवा आता व्हॉट्सॲपावर उपलब्ध जातली तर हे सेवेचे फायदे किती असतात हे जाणून घेऊया नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात तुमका सगळ्यांक येवकार गोय सरकार आता आपली गोवा ऑनलाईन सेवा व्हॉट्सॲपावर उपलब्ध करून दिली ही सेवा माहिती तंत्रज्ञान इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन्स खात्याच्या फुडारपणा खाला दिल्ल्यान ती नागरिकांक अधिक सोयीस्कर थरतली या उपक्रमाक लागून रहिवाशांक सरकारी कागदपत्रां दाखले बिल पेमेंट पावत्यो आणि सुचवणं सहज उपलब्ध जातल्यो गोवा ऑनलाईन हे वेब आधारित माध्यम दोन हजार सतरा वर्षा सर्गेस मनोहर पर्रीकर हांच्या खाला आणि आय टी मंत्री रोहन खवटे ह्यांच्या सक्रियतेक्यान सुरू केले हे ऑनलाईन माध्यम सगळ्या नागरिकांखात महामारीच्या काळात वरदान थरिल्ले तर नव्या ए आय सहाय्यत माध्यम नागरिकांक आणि आनिक बरं अणभव देऊन वॉट्सएपावर दोनशे एकेचाळीसचे सरकारी सेवांनी प्रवेश देतले पर्यटन मंत्री रोहन खंटे हांणी डिजिटल प्रशासना खातीर राज्याचे वचनबद्धत भर दितना सांगले आम्ही सरकारी सेवा कार्यक्षम आणि सोपी खातीर समर्पित आसात मॅन्युअल प्रक्रियेंतल्यान गोवा ऑनलायन नावाच्या वेब आधारित माध्यमाची सुरवात जातली उपरांत ग्रामीण मित्रच्या आदारान केन्नाय हो नागरिकांक दारा कडेन सेवा वितरण आणि आता सरळ नागरिकां मेरेन सरकारी सेवा पावतली असे मंत्री खवटे ही सांगले गोयचे व्हॉट्सअप आधारित सेवेचे उद्दिष्ट म्हळ्यार प्रशासन खऱ्या अर्थान लोक केंद्रीत करप आणि सरकारी सेवा सहज उपलब्ध करून हें हे असा तरेन गोय सरकार वापरकर्त्यांक विविध सेवा कार्यक्षमतायेन हाताळपाक मदत करपा खातीर किवड आधारित प्रणाली दिवपाचो यत्न करता ह्या एकत्रितपणा सत गोवा ऑनलाईनिचे वापरकर्ते त्यांच्या अर्जाची स्थिती तपासू शकतात दिल्ले तारखेचे स्मरणपत्रक मिळू शकतात दरेका तराचेर मजत आणि सेवा प्रवेशा खातीर प्रक्रियेचे रिमायंडर्स मिळू शकतात तसेच वरवीं सगळ्यो दोनशे एकेचाळीस सेवा खातीर अर्ज करू शकतात ही सुविधा डिजिटल सशक्तीकरणाची एक महत्त्वपूर्ण झेप दाखयता तशेंच भौशीक सेवा नागरिकांच्या दारा मेरेन ते बोटांच्या क्लिका मेरेन पावयतल्यो हाची खात्री करता जो सरकारी सेवा ऑनलायन आसात त्यो सगळ्यो आता व्हॉट्सअप येतल्यो हे खातीर सरकार वॉट्सअप नंबर जारी करतले ह्या नंबरचे सेवेचे नाव बरवून तशेंच वेबसायटीक भेट दिवपाची गरज ना वॉट्सअपर तुम्हाला मार्गदर्शन जातले आणि डॉक्युमेंट्स वॉट्सएपचे अपलोड करचे पडले सगळ्या डॉक्युमेंटाची प्रक्रिया गोवा ऑनलाईन वेबसाईटीचे जातली पण सेवा तुमच्या व्हॉट्सॲप नंबरचे येतली आंध्र प्रदेश सरकाराच्या मनमित्र उपक्रमाच्या पावलार पाऊल दवरून ही संकल्पना रचल्या तर अशाच खबरा खातीर भांगरभूक फेसबुक आणि ॲक्सचे फॉलो करात युट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आणि डब्ल्यू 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 डॉट भांरभू डॉट कॉम हे वेबसईटीक भेट दियात